हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एकदम झटपट होणारी अशी उन्हाळी वाळवणामधला पदार्थ बनवून दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज मी बनवत आहे उपवासाचा पदार्थ, एकदम झटपट होतो, जास्त वेळ पण नाही लागत या पदार्थ बनवायला. तो पदार्थ म्हणजे उपवासाचे पळी पापड. आता ते बनवण्यासाठी मी घेतले एक किलो साबुदाणे, ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. साबुदाणे बुडतील इतपतच पाणी ठेवलं, जास्त नाही ठेवायचं आणि रात्रभर भिजत ठेवायचा हा साबुदाणा. त्यानंतर मी इथे बटाटे घेतले. एक किलो साबुदाण्यासाठी मी अर्धा किलो बटाटे घेतले, त्याची साल काढून आणि मोठी किसणी असते ना, साईज मोठी असते ना किसणीची, त्याने किस किसून घेते, जाडसर आला पाहिजे. किसणीची एक साईड बारीक पण असते, पण ती नाही वापरायची, एकदम मोठी वापरायची साईज. इथे बघू शकता किसची साईज केवढी मोठी आहे ती. बटाट्याचा किस करताना साईज मोठी घ्यायची किसणीची
आणि शक्यतो बटाटे मोठेच घ्या, छोटे नका वापरू, कारण छोटे असले तर मग किस पण बारीक येतो.
कारण बटाट्याचा किस वाळल्यानंतर मग बारीक होऊन जातो. आता हा बटाट्याचा किस दोन ते तीन पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यामधला स्टार्च निघाला पाहिजे असं. आता मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून परत चांगल्या पाण्यामध्ये रात्रभर ठेवणार आहे. इथे मी बटाट्याचा किस जरा जास्त केलेला आहे, कारण मला बटाट्याचा किस पण बनवायचा आहे आणि साबुदाण्याचे पळी पापड बनवणार आहे ना, त्यामध्ये पण अर्धा किलो टाकायचं आहे. आता चांगल्या पाण्यामध्ये ठेवल्यानंतर रात्रभर असंच ठेवलं मी झाकून. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी इथे पातेल्यामध्ये पळी पापड बनवण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. आता पाणी गरम होते ना तोपर्यंत इकडे साबुदाणा आपला मोकळा करून घ्यायचा. इथे बघू शकता खूप छान भिजलेला पण आहे साबुदाणा. साबुदाणा मिक्स केल्यानंतर मी पातेलं जे पहिलं ठेवलं होतं ना तर ते मला छोटं वाटलं, त्यानंतर मी परत मोठं पातेलं घेतलं. आता खिरीच्या पापड्या बनवण्यासाठी पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी लाल तिखट टाकली, जसं आपल्याला तिखट पाहिजे ना तेवढी, आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि कोथिंबीर टाकली आणि नंतर मग साबुदाणा टाकला आणि किस पण टाकला. मी अर्धा किलो किस टाकलेला या पापडीमध्ये, कारण माझ्याकडून आहे ना ती क्लिप डिलीट झाली ना, त्यामुळे ते काही शूट झालंच नाही. त्यामुळे इथे डायरेक्ट खीर तयार झालेली दिसते. आणि खीर जरा पातळच करायची, कारण थंड झाली ना तर मग ते घट्ट होत जातं ना, मग पापडी आपली जाडसर येते, पातळ येत नाही, त्यामुळे जरा पातळच ठेवायची खीर. आता खीर झाली होती तर गॅस बंद करून झाकून ठेवलं. तोपर्यंत इथे किस पण झालेला होता, तो पण चाळणीमध्ये काढून घेतला सगळा. बटाट्याचा किस बनवण्यासाठी पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार फक्त. पाण्याला उकळी आल्यानंतरच बटाट्याचा किस पण टाकून घेतला आणि फक्त चार ते पाच मिनिटच मी फुल गॅसवरती बटाट्याचा किस शिजवू दिला.
बटाट्याचा किस फक्त मी पन्नास टक्के शिजू दिला आहे. त्यानंतर आम्ही टेरेसवरती आलो पापड्या बनवण्यासाठी. पापड्या बनवण्यासाठी मी इथे प्लास्टिकचाच वापर केलेला आहे, कारण ह्या पापड्या ना का सुती कापडावरती तर काही होणारच नाही आणि साडीवरती पण चिटकून जातं, लवकर निघत नाही, त्यामुळे का कागदावरती पटकन निघून जातं ना, त्यामुळे मी कागदावरतीच बनवल्या. आणि ह्या पापड्या करताना गरम गरमच पटपट कराव्या लागतात ना, तर थंड झालं ना तर मग पापड्या पसरत नाही आणि जाडसर येतात जरा. आपली जेवढी पापडी पातळ असते ना तेवढी पापडी तेलामध्ये फुलते पण. आता मी इथे पापड्या बनवते ना तर एका पातेल्यामध्ये मी खीर काढून घेतली आणि मोठ्या पातेल्यामधले झाकून ठेवली, म्हणजे ती थंड होणार नाही लगेच. आता एवढ्या पापड्या बनवायला मला फक्त पंधरा ते वीस मिनिटच लागले, कारण जास्त वेळ लागत नाही या पापड्या बनवायला. आणि या पापड्या वाळायला पण जास्त वेळ नाही लागत, दोन ते तीन दिवसामध्ये एकदम कडक वाळून जातात पण. इथे बघू शकता खूप छान अशा पापड्या वाळलेल्या पण होत्या आणि वाळून बघू शकता खूप थोड्या पण दिसतात, एक ते दीड किलोच्या पापड्या थोड्याच दिसत आहे वाळून. आता इथे मी तेल गरम करून घेतलं. तेल जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं म्हणजे पापडी लवकर फुलते. तेल मी इथे थोडंसं घेतलं आहे, जास्त नाही घेतलं, कारण मला थोड्याशा पापड्या तळून बघायच्या होत्या.
आता इथे बघू शकता तळलेल्या पापडीची साईज आणि वाळलेल्या पापडीची साईज दुप्पट तिप्पट फुललेली आहे ही पापडी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.